की पंकजाला खरं तर मंत्रिपद द्यायची गरज नव्हती. हा maharashtra शासनाचा निर्णय आहे, पण एका जिल्ह्याला दोन मंत्रिपदाची आवश्यकता नव्हती आणि आता तर राजीनामा घेऊन ह्याचं तर पहिले मंत्रिपद काढावं हे माझी मागणी आहे आणि अजितदादा त्याच्यावर नक्कीच काहीतरी न्याय करतील, व्हायलाच पाहिजे.
नाही, ज्याच्या ज्याच्यावरती अ, खुनाचे आरोप आहेत त्या वाल्मिक
समर्थनार्थ होत आहे.
नाही नाही, समर्थनार्थ आंदोलन व्हायला नाही पाहिजे आणि गुन्हेगारी तीनशे दोन लावून त्याच्यावर कडक कारवाई व्हावी, फाशीची शिक्षा व्हावी, ह्यावर आंदोलन जरूर व्हायला, त्यांच्या
कराड.
पण व्हायला पाहिजे.
समर्थनार्थ कधीच आंदोलन व्हायला नको.
आपलं काही
एक तर माझे चुलत सासरे आहेत ह्याचे सुधाकर महाजन जे धाराशिवला असतात, ते चौदा तारखेला त्यांचं देहावसान झालं असल्यामुळे त्यांना भेटायला मी धाराशिवला आले होते. आज माझी अंबेजोगाई डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये जी मी केस दाखल केलेली आहे परळी जिरेवाडी माझ्या जागेसंदर्भात, त्या जागेची पण केस आता चार वाजता सुनावणी आहे, त्यासाठी मी आलेले आहे. आणि massajogचं दुःख हे माझं दुःख होतं, संतोष भाऊंच्या घरचं दुःख हे माझं दुःख मी स्वतः समजून आलेली आहे. माझ्या घरच्या दोन्ही जे मंत्री झालेले बहीण भाऊ आहेत त्यांना फक्त व्हिडिओ कॉलवरून सांत्वन करता येतं, प्रत्यक्ष येता येत नाही, प्रत्यक्ष त्यांना मदत करता येत नाही, कुठल्याही प्रकारचं विचारपूस करता येत नाही, यासारखं दुःख नाही.
त्यांनी आपल्याला आश्वासन काय दिलं होतं तुम्ही ज्या फसवणुकीचा किंवा अडकण्याचा?
हो, माझ्या जागेमध्ये फसवणूक झालेली आहे, त्याच्यात सगळ्या टोळ भैरवांनी माझी जागेची फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळे मी अजितदादांना एक निवेदन दिलं होतं आणि अजितदादांनी त्या निवेदनावर मला आश्वासन नाही तर खात्री दिलेली आहे आणि मला सांगितलंय पंधरा तारखेनंतर मी तुमच्या या जागेच्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई करतो.
वारंवार धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जाते, काय तुम्हाला काय
हो, मी पण करणार आहे, वारंवार करणार आहे. मी तर मागणी नाही, मला तर असं वाटतं त्यांनी समोरून स्वतःची नैतिक जबाबदारी, beed जिल्हा आज एवढा भयमुक्त होण्यासाठी त्यांनी स्वतःची नैतिक जबाबदारी स्वीकारावी आणि थोडं गावागावात काम करावं आणि आपली जी लालच आहे त्याच्या मनात जी मंत्रिपदाची ती त्यांनी बाहेर काढावी.
याच्यामध्ये एक
त्यांच्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर मला माझ्या आयुष्यात मी सोळा वर्ष कसे काढले ते मला जास्त आधी आठवले, कारण असाच दुःखाचा प्रसंग माझ्या पण आयुष्यात आला होता. फरक एवढाच होता की आज त्यांच्यासोबत गाव उभं आहे, माझ्यासोबत कोणी पाठीशी घालणार नाही.
हा
अजितदादांवर माझा पूर्ण विश्वास आहे, त्याचा राजीनामा घेतील, त्याला पूर्णपणे समजावून सांगतील आणि योग्य ती कार्यवाही बरोबर ते आपल्या नेत्यावर करतील, माझा विश्वास आहे.
हा.